तर तुम्ही ते बघू शकता. <laughs> त्याच्यामध्ये म्हणजे मिरची पावडरही कमी आहे आणि हळदही दिसत नाही आहे. पूर्ण पांढरा असा हा भात झालेला आहे. आणि चैतन्य मला म्हणतो नक्की पांढरा भात के.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी पहाट झालेली आहे, पहाटेचे सव्वा पाच वाजले आणि इथे माझा चालू आहे ढोकळा बनवायचा. चहा झालेला आहे. ढोकळा अशा करता की आशुताई आज कोल्हापूरला निघाल्या आहे, त्यांना कॉलेजतर्फे कंपनी व्हिजिट आहे, तर त्या संदर्भात निघाले आहे. आणि इथे बघा किती छान असा ढोकळा तयार झालेला आहे. मुलींची फरमाईश होती की काकी तुम्ही मला आम्हाला ढोकळा बनवून द्या, म्हणून मग छान असा हा ढोकळा मी इथे बनवायला घेतलेला आहे. आणि आता बाकीच्या तयारीला लागते आणि ढोकळा आवरून घेते.
आणि सुंदर असा ढोकळा आपला इथे तयार आहे आणि किती छान दिसतोय बघा. मस्त असं मी त्याला आता जे आपलं साखर पाणी आहे तर म्हणजे जो तडका आपण दिलेला आहे तर तो दिलेला आहे आणि ते मुरायला थोडंसं ठेवलेलं आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवते आपला ढोकळा कसा झाला आहे ते आपण आता इथे पाहूयात. तर अतिशय सुंदर असा झालेला आहे. आता हे तर बाजूचंच पीस आहे, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर झाला आहे. बघा, एकदम सॉफ्ट आणि सुंदर असा पूर्ण बेक झालेला आहे छानपैकी. आणि तुम्ही ते बघू शकता किती छान जाळी सुटलेली आहे याला. अगदी इन्स्टंट आणि खूप छान असा पटकन होणार आहे आणि टेस्टला पण खूप छान लागतो. त्याच्यामुळे म्हणजे माझा जो ढोकळा मी म्हणजे ज्या पद्धतीने करते ना तर तो खूप आवडतो सगळ्यांना. तर असा सुंदर असा हा ढोकळा इथे तयार आहे. आता आशूचं आवरलं की मग ती नाहीतर भरून ठेवते डब्यात, म्हणजे ती घेऊन जाईल. आता इथे डब्यात छान असा ढोकळा भरलेला आहे आणि किती सुंदर दिसतो बघा. मला तरी <laughs> खूपच म्हणजे असं वाटतं खावं, पण आता सकाळी सकाळी एवढं कुठे खाणार नाही का. आणि हा थोडासा शिल्लक राहिलेला आहे तर तो ठेवला आहे चैतन्यासाठी, कारण त्यालासुद्धा खूप आवडतो ढोकळा. आणि हा आता आशुताईला डब्बा भरलेला आहे. आता आशूचं आवरलं की ती घेऊन जाईल. आणि सुंदर असा हा ढोकळा तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि हो, मी जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती ढोकळ्याची ती तुम्ही करून पाहिली की नाही, म्हणजे असा अशा पद्धतीने ढोकळा ट्राय केला की नाही मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि कसा झाला तेही नक्कीच सांगा. आणि जर नसेल केला ट्राय तर नक्कीच करून बघा, खरंच खूप सुंदर असा होतो. मी तर सारखाच बनवत असते, सारखाच माझ्या म्हणजे कोणी मैत्रिणींना म्हणा, पाहुण्यांकडे गेले कुठे तरी सांगतात येताना दुसरा काही खाऊ आणू नका, ढोकळा बनवून आणू. <laughs> तर नक्की ट्राय करून बघा. सुंदर असा हा झटपट होणारा पंधरा मिनिटात होणारा हा इन्स्टंट ढोकळा.
बघा आज आपल्या स्नोवाला छान छान शंभू घातलाय. गारटला बाबू तू? गारटलंस स्नोवी?
स्नोवी कशी शंभो केला बाबू, कशी शंभो केला? हां, अजिबात कालवा करत नाही, छान आंघोळ घालून देतं. आणि आता स्वच्छ झालंय, आता जरा सुकलं, जरा वेळाने बाहेर गेलं की मग मस्त मातीमध्ये लोळून येणार आणि पुन्हा आहे तसंच होणार. है ना श्नवा? ऐ श्नवा, ए गुंतू बाबा. <laughs> स्वच्छता चालली बघा कसं, जे ओला भाग आहे ना तो असं चाटून पुसून घ्यायचं, पूर्ण स्वच्छ करायचं, म्हणजे मग क्लीन होऊन जातं. असंही ती लोकं त्यांची स्वच्छता अशीच करतात. स्नोवी, स्नोवी जाते मी बाबा, बाय स्नव्या, बाय. कसे दिसते अंघोळ घातलं ते एवढूश. <laughs> मंडळी, काल माझं पार्सल आलेलं आणि आज आहोंचं पार्सल आलेलं आहे. आहोंनी सुद्धा इयरबड्स मागवलेले आहेत, पण त्यांचे वेगळ्या पद्धतीचे आहेत. तर ॲमेझॉनवरूनच मागवलेलं आहे. मी थोडंसं आता ओपन करायला घेतलं, पण मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून म्हटलं चला शेअर करावं. तुम्ही कालचं माझं पार्सल पाहिलं आहे, तर म्हणजे पाऊचमध्ये होतं आणि आतमध्ये असं पॅकिंग एवढं व्यवस्थित नव्हतं. आणि आज आहोंचं पॅकिंग बघा किती सुंदर आहे, म्हणजे पार्सलचं, आणि किती छान पद्धतीत बॉक्स दिलेला आहे. तर मी आता याला ओपन करते आणि बघूयात आपण म्हणजे आहोंचं जे इयरबड्स आहे तर ते कसं आलेलं आहे ते. आता हे आहोंनी मागवलेलं इयरबड्स आपल्याला पाहायचं आहे आणि ॲमेझॉनवरूनच मागवलेलं आहे. तर बघूयात कसं आहे ते. बापरे, ही आहे त्याची रिसिप्ट आणि बघा किती छान, किती छान नॉईजचं मागवलेलं आहे. मी बोटचं मागवलं आणि आहोंनी नॉईजचं मागवलेलं आहे. तर बघूयात आपण आतमध्ये ओपन करून कसं आहे ते. तर एकच मिनिट मी तुम्हाला दाखवते. तर बघा अतिशय सुंदर असं पॅकिंग आहे आणि आपल्याला बर्ड्स पण पाहायचे आहेत कसे आहेत ते. तर एकच मिनिट, व्हिडिओ करायला कोणी नसलं की हा प्रॉब्लेम होतो आणि ट्रायपॉडचं नेमकंच ते. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला इथे पाहायचं आहे तर बघा खूप सुंदर असं पॅकिंग आहे आणि इयरबड्ससुद्धा खूप छान. बॉक्स तर किती सुंदर आहे, मस्तच. आणि हे एकदम छोटे आहेत ना, त्याच्यामुळे असं म्हणजे भारी आहेत. नॉईज नॉईजचे मागवलेले आहेत आणि हे पहा, वाव, सो सुपर. आहोंना नक्कीच आवडतील. हे अशा पद्धतीने आहेत आणि भारी, आहोंना खूप आवडतील.
तर छान असे इयरबड्स आहोंचे आले आहेत, नॉईजचे आहेत. आणि इथे ही लाईट आहे, इकडे चार्जिंगचं पॉईंट आहे आणि याच्यामध्ये वायर आणि जे रबर्स असतात एक्स्ट्राचे तर ते आहे, म्हणजे चार्जिंग वायर, चार्जर, पिन. आणि सुंदर असं हे आहोंचं इयरबड्स आलेलं आहे आणि खूप छान आहे. अहो आता खूप खुश होतील पाहिल्यानंतर. तर सुंदर असं हे नॉईजचं काल मी मागवलेलं बोटचं होतं, माझं हे अशा पद्धतीचं आहे. आणि मी आता एक घातलेलं आहे आणि एक आहे याच्यामध्ये. आणि आहोंचं जे आहे ते असं आहे. महत्त्वाचं म्हणजे ना याचा बॉक्स खूप छान आहे. माझ्याचा बॉक्स एवढा म्हणजे व्यवस्थित नाही आहे, पण हा खूप छान आहे आणि मस्त वाटते असं. पण हे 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 जे इयरबड्स आहेत ते एकदम छोटे आहेत, म्हणजे असं कानाबरोबर असं बटन टाईप आहेत. आणि माझे जे आहेत त्याला असं म्हणजे हे असे आहेत, मोठे आहेत आणि छान आहेत माझेसुद्धा, असं काही म्हणजे नाही आहे. तर चला आता आहोंचे इयरबड्स आहो आल्यानंतर पाहतील आणि मग बघूयात आपण त्यांचे रिॲक्शन्स काय असतील ते. बघा वातावरण कसं झालेलं आहे आणि स्नोवी आणि मी दोघी छान बसलेलो आहोत आणि या वातावरणाचा आम्ही आनंद घेतोय. आम्ही बघतोय कोण येतंय कोण जातंय, सगळ्यांची आम्ही गप्पा मारतोय. हो बघताय सगळे स्नोवी कशी बसले, कसं बघतोय, टुकू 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 टुकू. मस्त वातावरण झालेलं आहे. असं वाटतं पाऊस येईल, पण पाऊस येणार नाही, फक्त वातावरण तसं झालंय. वाजले साडेपाच आणि स्नोवा कशा ऐकतोय माझं? काय म्हणते माई? माई काय म्हणते स्नोवा? ए स्नोवा, चला मला चहा प्यायचे, चहा चहा प्यायचे. <laughs> लबाडी आहे माझी स्नोवा, माझी स्नोवा लबाड आहे, है ना? आता आज आम्ही शंभो केलाय, तर आता स्वच्छ स्वच्छ आहोत, बघा किती छान आहोत. आणि आता थोड्या वेळाने आम्हाला बघा आम्ही कसे गंदू गंदू होतोय, है की नाही? आम्ही गंदू गंदू होतो, आम्ही मातीमध्ये असे लोळून येतो, उलट पलट होऊन येतो, है की नाही? आता लाडाला आले म्हणून बसलंय मांडीवर. हम्म. आणि नंतर मातीमध्ये भरून यायचं. अगो बाई, खूपच लाडाला आलेस, खूपच खूपच. पांढरं शुभ्र आहे बघा आणि फर ठेवल्यासारखं आहे नुसतं. आणि इथे डोक्यावर एवढाच फक्त काळे केस आहेत, एवढेच ग्रे कलरचे आहेत, काळे पण नाही आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना नजर ना लगे इसलिए ये काला टीका लगा दो, तो चलो इसे आ, मतलब क्या बोलते ये ये बर्थ मार्क है.
हे बघा, भारी ना स्नवी स्नावा माव <laughs> कुचको बघते म्हणजे शो ना. <laughs> लब्बाड ही लब्बाड, कोण आहे लब्बाड? हा वाघोबा लब्बाड आहे. हा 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 हा. <laughs> बघा, माझं झाडांना पाणी घालायचं चालू आहे आणि स्नोवीचं बघा काय चालू आहे. <laughs> पळालं तिकडे, आता पुन्हा येईल. हे बघा, मस्ती काही संपत नाही, मस्ती कायम चालूच असते. हे याच्यामध्ये आपण फुलांची लावले, आधीची जी होती ती काढली सगळी खराब झालेली, त्याच्यामुळे मग आता ही दुसरी लावलेली आहेत. आता बघूयात याला कशी फुलं येतात. ही बघा, पानं जी आहेत ना, कोंबड्या काय करतात पानच खाऊन टाकतात त्याची. आणि कसं म्हणजे गावाकडचा भाग असल्यामुळं जी ही माती आहे ना त्याच्यामध्ये गवतच खूप हे होतं, तर त्याच्यावर औषध मारलंय आत्ता आणि ही रोपं लावलेत. हे बघा ह्या पद्धतीचे आहेत, याला पिवळ्या रंगाची फुलं येतात छान. आता बघूयात आल्यानंतर आपल्याला कळेलच. आणि ही शो स्नोवाची मस्ती. स्नोवा, आज खूप दिवसानंतर ताई आणि स्वाती आलेले आहेत आणि आम्ही जब मिल भेटेंगे तीन यार खूप दिवसानंतर बसलो आहोत, भेटलो आहोत आणि जरा अशा गप्पा गोष्टी चालू आहेत. तर चला थोड्या गप्पा मारते आणि पुन्हा तुमच्यासोबत बोलते.
म्हटलं जाऊ दे मग.
असू दे ग, जरा थोडीशी आता सवय लाव.
परत लगेच मध्ये लागली वाईची हवा लागली म्हणे.
असू दे ना.
कशाला?
तर मंडळी, मैत्रिणींशी छान गप्पा मारून नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आज चैतन्य आणि मी दोघेच आहोत जेवायला, त्याच्यामुळे मस्त असा अंडा भात केला. पण झाली गंमत अशी की लाईट गेली आणि त्यामुळे आता आपला भात कसा झाला मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही ते बघू शकता. <laughs> त्याच्यामध्ये म्हणजे मिरची पावडरही कमी आहे आणि हळदही दिसत नाही आहे, पूर्ण पांढरा असा हा भात झालेला आहे. आणि चैतन्य मला म्हणतो नक्की पांढरा भात केला आहेस की कसा केला आहे. <laughs> तर लाईट नसल्यामुळे थोडंसं ही गफलत झाली, म्हणजे कमी झालं थोडंसं साहित्य. पण आता टेस्ट करून बघूयात म्हटलं कसा झाला आहे ते. तर चला आता जेवायला सुरुवात करते. या मंडळी जेवण करायला. तर बघूयात आपला हा पांढरा अंडा भात कसा झालेला आहे, याची टेस्ट कशी लागते. नशीब मीठ वगैरे सगळं व्यवस्थित आहे. <laughs> फक्त हळद आणि मिरची पावडर कमी झालेली आहे, बाकीचं सगळं साहित्य व्यवस्थित आहे. हळद कमी असल्यामुळे आणि मिरची पावडर पण थोडी कमी असल्यामुळे थोडासा हलका पांढरा भात झालेला आहे, पण टेस्ट खूप छान झालेली आहे. तर चला आता जेवण करते, या सर्वांनी जेवण करायला.
तर मंडळी मस्त असं जेवण झालेलं आहे आणि नेहमीप्रमाणे स्नोवी आणि मी आम्ही दोघेही बाहेर बसलेलो आहोत मस्त अशा या मोकळ्या आभाळाखाली आणि मस्त असं वातावरण झालेलं आहे. तर स्नोवी खरं तर झोपलेलं होतं आतमध्ये आणि मी बाहेर येऊन बसली की लगेच चुटकन आलंय पळत आणि इथे येऊन बसलं बघा माझ्या बाजूला. सारखं जवळ पाहिजे बघा, अजून जवळ येऊन बसलं. स्नोव्या स्नोवी भाऊ आ. <laughs> तर चला थोडा वेळ मस्त असं या मोकळ्या वातावरणात बसते. आशू अजून आलेली नाही आहे, आता येईलच. आता कॉल झाला तर अनवडी टोल नाक्याच्या इथे होती, मग येऊन जेवण होणार आहे त्यांचं आणि त्याच्यानंतर मग ती येईल. खरं तर मला असं सांगायचं, असं वातावरण आहे ना, असं धुकं पडल्यावर कसं म्हणजे वातावरण होतं तर तसं झालं. तुम्ही इकडे बघू शकता, पूर्ण असं धुकं पडल्यासारखं झालेलं आहे आणि छान वाटतंय पण म्हणजे असं बाहेर बसायला थोडंसं असं भारी वाटतंय, कारण कसं एकदम चांदणी तर एक पण नाही दिसत आहे आणि आता चांदमामा तर दिसणारच नाही कारण आता अमावस्या आली. चांदमामा थोडा उशिराने येईल तेव्हा येईल, <laughs> पण आम्ही मात्र दिसत आहोत, आम्ही मात्र बसलो आहोत मस्त असं लाईटच्या खाली. आणि स्नोवी तर काय बोलायचं, ओ गो माझी बाबू. आणि हे पिल्लूला मी आज सकाळी शंभो घातलेला, तुम्हाला मी दाखवलं. आणि हे पिल्लू बघा परत लोळून आले मातीमध्ये, गंदू गंदू झालंय, गंदू गंदू है ना. त्याला समोर दुसरं मांजर दिसतंय, ते बघतंय आणि त्याच्यावर चाल करतंय. भाऊ कसलं देखणं आहे माझे बाबू, कसलं देखणं म्हणजे बबडा, बघू बघू बघू. <laughs> तर भाताची गंमत तर तुम्ही पाहिलंच आहे काय झालंय ते, <laughs> पण टेस्टला छान झालेला, त्याच्यामुळे काही वाटलं नाही. फक्त हळद कमी पडलेली आणि मिरची पावडर मी थोडी कमी टाकलेली कारण चैतन्याला तोंड आलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला ते आत असं घरं घरं पडल्यासारखं झालं, म्हणून मग मिरची पावडर मी थोडीच टाकली होती. पण हळद कशी माझ्याकडून कमी पडली काय माहिती, लाईट नसल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झाला आणि झाला पण भात व्यवस्थित. आणि त्यात आज ताई आणि स्वाती आलेल्या, बऱ्याच दिवसानंतर आम्ही एकत्र भेटलो बसलो आणि थोड्या गप्पा गोष्टी केल्या. कसा वेळ निघून गेला काहीच कळलं नाही. पाच मिनिटासाठी आल्या होत्या आणि एक तास म्हणजे होत्या, पण तो एक तास कसा गेला काहीच कळलं नाही. खरंच आपण म्हणतो पण जेव्हा आपण आपल्या मित्रमैत्रिणींच्या म्हणजे सोबत असतो त्यावेळेस आपल्याला ना वेळेचं भान राहतं ना कुठल्या गोष्टीचं, कारण आपण पूर्ण म्हणजे हरवून जातो. काहीच आपल्याला म्हणजे असं हे होत नाही. एक मैत्री हा प्रकारच असा असतो की त्याच्यामध्ये सुख दुःख म्हणजे जे काही कुठल्याही गोष्टी असतात त्या आपण मनमोकळेपणाने शेअर करतो आणि म्हणजे सगळ्या गोष्टी शेअर करतो. आपण एकदम असं मोकळं होतो, हलकं होतो आणि खूप भारी असं वाटतं. तर असं म्हणजे हा वेळ गेलेला आहे. आणि आता काय जेवण करून बसलो आहोत बाहेर, श्नोवा आणि दोघी. है ना श्नोवा? ए श्नोवा, कसं लाडाला येतं बघा ना, कसं येऊन बसले. काय काय म्हणते बाबू माझ्या, बसले तू मांडीवर? अगं ही माझी पांढरी छकुली आणि इथे असं नेमका डाग आहे. असं दे ना, नजर नको लागलं म्हणून लागलेलं आहे ते, आहे म्हणजे ओरिजिनलच आहे ते, बर्थ मार्क आहे. तर चला थोडा वेळ बसते आणि मग जाते घरात, आशुताईची वाट बघत. आशुताई आली की मग जाते. चला आशुताई आलेले आहेत. चैतन्य गेला होता तिला घ्यायला. अरे झोपून आलात की काय गाडीत? झोपून आलात? पूजा नाही आली?
गेली.
कोणाबरोबर?
तिच्या दीदीचं सासरं
कुठं तिथे आलेले बघ घ्यायला?
तिथं मंदिराजवळ होतं.
होय,
तिथं बोलावलंय नानांना न्यायला तिच्या फादरला.
चला तर मंडळी, आशुताई आत्ताच आलेल्या आहेत आणि छान प्रवास झाला मस्त. आता ती थोडीशी फ्रेश झालेली आहे आणि आता आरामालाही गेलेली आहे आणि आता माझीही आरामाची वेळ झालेली आहे, म्हणजेच व्हिडिओ इथे थांबवण्याची वेळ झालेली आहे. तर मी आता हा व्हिडिओ आजचा इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.